हो म्हणजे महाराज, हे काय करता हो?
हो दिसत नाही, थोडं बनवितो.
हो ते मला पण दिसतं, पण परिटा काही गवत दिला की काय?
करिता घरी दिला होता, त्याने नीट धुतलं नाही, काही सोडून वाट लावली, म्हटलं सहज ते धुवून घेऊया.
मग काय झालं? हा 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 हो म्हणजे महाराज, काय वाटतं तुम्हाला?
आता समोर हा
समोर ते कोणतं आहे बघा तरी ती.
बघितलं नाही.
हा
हा अरे मग वाऱ्यावरच
वाऱ्यावरच वाढवून घ्या.
वाऱ्यावर वाढवून
हो म्हणजे महाराज, हे काय करता हो?
हो दिसत नाही.
मंडळी, आता नाटक चालू झालेलं असा, जवळजवळ दीड वाजलेलो हा आणि आता नाटक चालू झाला.
हो म्हणजे महाराज, काय थांबवलं बरोबर?
सगळी माणसं इकडे बसलेली आहेत.
हा.
मंडळी, खेळण्यांची दुकानं आहेत आणि इकडे आता सगळी माणसं खाली झाली, सगळी नाटक बघतात, नाटक चालू असा.
मी कोण? माझा जन्म कसा झाला? कोण मला जन्म देणारी माझी मातृ पितृ देवता? एक सारखा जन्माची तक्ता झालाय आणि तोच जन्मातरी इच्छा करण्याकरता ये ये माझ्या बंडा.
या माझ्या भक्ता, या माझ्या भक्ता,
शांत हो, शांत हो. बरं म्हणून बरं, नाहीतर नवं तर माझं काही खरं.
आपले हस्त माझ्या मस्तकी पडले आणि तप्त झालेला जठराग्नी क्षणार्धात शांत झाला. ओळख
म्हणजे माझ्या भक्तिभाव त्रैलोक्य वंद्य पुरुष नारद माझे नाव.
नारद, आपल्या देहाला संध्या नारद, कोण? माझा जन्म कसा काय झाला?
मी म्हणतोय हे अनोळखी कुणीतरी मला भक्षस्थानी पाहतोय म्हणजे नक्कीच मला ओळखत नाही. क्षणभर ध्यानाला लावतो आणि नेमका तो कोण आहे जाणून घेऊन तुझी. नारायण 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 नारायण
काय करावी? ऐकण्याची उत्सुकता लागली.
काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, षड विचाराचा ज्यांनी त्याग केला असे देवतांचे शिल्पी म्हणजे त्वष्टा.
त्वष्टा
या त्वष्टा महामुनीचा पुत्र म्हणजे त्रिशिरस, ज्याला तीन शिर होती म्हणून त्याचं नाव त्रिशिरा असं होतं. त्याचं दुसरं नाव विश्वरूप असं होतं. या विश्वरूपाचा काही काही अवकाश नसताना एवढा चिंगराला त्याचा घात केला.
काय
ही कळपाच्या मस्तकाला घेतली आणि रागाच्या भरात या त्वष्टा महामुनी याच ठिकाणी तुला जन्माला घातलं.
त्वष्टा महामुनी, या त्वष्टा महामुनीनं मला जन्म दिला.
काही ग्रामस्थांनी देणगी दिलेली आहे.
मंडळी बरीचशी दुकानं इलेली असत, सगळी खेळण्यांची दुकानं असत आणि
भास्कर मसलेकर मसले एकशे एक रुपये.
खेळणी कोण घेत नाही, त्याच्यामुळे ते बघित राहतात.
अपूर्व हनुमंत मसले पाचशे एक रुपये.
तुम्ही खेळणी बिळणी घ्यावा ना जरा काहीतरी.
विश्वनाथ परब आंबरड दोनशे रुपये. दशरथ गुरव करंजाळे दोनशे एक रुपये. नारायण तुकाराम
सोम काय घेत नाही, सोम तुका खेळणं घेऊया चल.
एकशे एक रुपये. केशव देव दोनशे रुपये. ललिता नामदेवराव दोनशे रुपये. भार्गव गुरव गायत्री एकशे एक रुपये. शारदा रमेश गावकर कंजाळे दोनशे दोन रुपये.
हा स्वप्नील
माझी पण ना जावा घेऊन.
ठीक आहे.
पाचशे रुपये. या सर्वांचा आम्ही देवस्थान समितीच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहोत.
मेले.
धन्यवाद.
ए, ते ते
तो मग आहे ना, हे भारी आला.
ते चालू करून सांग, चालू करून सांग.
काय रे?
अरे बरोबर, कुठे आहे हो, कुठे आहे बाळा?
गाणं पण लागतं.
बोलत नाही परत तो. बोलणार नाही.
बोलतो. हे पहिलं लावलं मी गाण्याचं, हे आता बंद केलंय ना. आता आपण जे बोलणार ना ते सगळीकडचं एकदम आहे ना कॅप्चरिंग, नाही तर पटापट होतो पाठ.
शरणं दया नारायण हरी नारायण मंत्रमुखाने म्हणा. नारायण हरी नारायण मंत्रमुखाने म्हणा. तुझला शरण मी दया तुझला शरण मी दया नारायण हरी नारायण मंत्रमुखाने म्हणा. नारायण हरी नारायण मंत्रमुखाने म्हणा.
अरे भाई रे, बापरे. आपलो माणूस इलेलो आहे बघा, स्वप्नील देसाई आणि त्याचा बॉडीगार्ड. जत्रेची मजा आता आपण घेऊची असा जबरदस्त.
किती दिवस?
असं मी काय टेन्शन नाही घ्यायचं.
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हे कमलाकांता, कमल नयना, कमलवर्णा, कमल शयना, हे पद्मनाभा, पद्मलोचना, पद्मागळा, पद्मभूषणा, हे माझ्या दयेच्या देवा वैकुंठीच्या नारायणा, तुझ्या पवित्र चरणी देवराज सादर वंदन करतोय, सादर वंदन. हे जगत पालका, या देवराजाकरवी केवळ सुरवेशा करवी पुण्यकर्म घडवून घेण्याची बुद्धी तू आम्हाला दिली. शतयज्ञांची सांगता आम्ही केली आणि तेणे करून त्रयी देवतांनी आमच्या माथी ही देवराज्याची जबाबदारी सोपवली. तेहतीस कोट देवतांचा अधिपती म्हणून देवराज सांप्रत वावरतो. हे सारे देव आमच्या अधीन राहून विश्व कार्य संचालित करत आहेत. पण देवा, या विश्वाच्या ठिकाणी खरं सुख कशात असेल तर भक्तीच्या ठाई आहे. माणूस सुखाच्या अभिलाषेनं किंवा जीवनात मार्गक्रमण करत असतो, पण तो विसरतो भगवंताला. साधक.
हात बी अशा कर, वरती कर.
ए, डोळ्यांना नाही दिसत. ए, हो थांब,
धाव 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 धाव
धावत जा धावत जा धावत जा. नमस्कार नमस्कार.
हा समरंग देवर्षी, मनाची खात्री झाली. हे सारं देव साम्राज्य कंपायमान होत आहे. सूर सवायला एक सारखा थरकाप का का याच्या मुळाशी कारण काय?
तर मंडळी शेवपुरी हे घे,
नको मामी चम्मच चम्मच मानो
घे ना एक.
किती आहे साहिल?
हे दही टाकले नाही का आतमध्ये?
हा आता काय करणार तुम्ही? किती सांग ना.
स्वर्गाची पहिली पायरी म्हणजे अमरावती. या अमरावतीच्या ठिकाणी आमचं नाव आहे. आपण आल्याची जाणीव देवराज इंद्र याला करून द्यावी.
कोण देवराज इंद्र? बत्तीस पायऱ्यांच्या सिंहासनावर अधिष्ठित असणारा देवराज मीच आहे. तुला दिसलं नसेल तर पहा, नेत्र उघडून पहा. हा देवराज तुला विचारतोय, कोण आहेस तू?
देवराज इंद्र मला दिसला म्हणून या स्वर्गाच्या पहिल्या पायरीपर्यंत आलो.
हा?
कारण तू जर का झोपी गेला असशील तर तुला जागवण्याकरता हा रुद्रासूर इथपर्यंत आला. तेव्हा उठ आणि पुढे हा रुद्रासूर तुला सांगतोय.
उठून पुढे यायला मी तुझ्या बापाचा नोकर नव्हे. हे लक्षात घे. याच्याकडून तू या देवदरबाराच्या ठाई आलास. याचकानं दात्याकडे नेत्र वर करून पाहत नसतात, पण आज केवळ वरचढ शब्दांनी माझं कारण तू करतोय. केवळ येण्याचा उद्देश प्रकट कर.
देवराज,
आम्हाला रुचलं तर इच्छा पूर्ण करून अपेक्षा प्राप्त हो.
देवराज, अतिथी देवो भव. येणाऱ्या अतिथीचं स्वागत करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं, पण यावेळी तुझ्या मुखामधला शब्द उद्धटपणाचे बाहेर पडतात. आम्ही आमच्या मुखातून अजून उद्धटपणाचे शब्द बाहेर काढले नाही. देवा, जेवढा शांत आहे, जेवढा संयमी आहे, तोपर्यंत देवराज ते परत ठीक आहे. जर का माझा उग्र स्वभाव जर का आपल्याला माहित असेल, ही अमरावती हातरून सोडल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेव.
मेन माणूस भरपूर दिवसांनी दिसलो.
आता गेले जत्रा संपवायला आले ते.
हा नाही, नाटक बघ गेलो आता.
काय म्हणतो मजेत ना?
राजू राजू नाही.
राजू नाही येऊ, राजू आता एवढा नाही होत. ए बापू गया, बापू गया.
तर मंडळी जत्रे गेल्यानंतर आपले शाळेतले मित्र भेटतात.
नंबर नाही राजू.
शाळेतले मित्र भेटतात, त्याच्यामुळे जरा जत्रेत मजा येतात.
बढिया. होय, मजा येते तेवढी. बॉसला.
काय काय बनवतास? काय काय बनवतास?
कांदा भजी, वडापाव, मंचुरी भजी.
आणि ह्या काय एक नंबर. येताव नंतर. काकांचं काम एकदम जोरात चालू आहे. मंचुरियन बनवतात, वडे टाकल्याने मंचुरियन बनवतात.
कोण असेल ही रूप गर्विता, कोण असेल ही स्वरूप सुंदरी, कोण असेल ही रावणाची रमणी, हा कोण घडे तिला पाहता क्षणी माझं काय होतंय मला कळत नाही. कधीच तिच्या अंगावर काटा उभा झाला, रोम रोम छान लागले. माझ्या अंगावर कोणीतरी मोराचं पीस भिजल्यासारखं वाटतंय. माझं काय होतंय? हे कामदेवा, आज माझ्यावर शुभचार सोडू नका.
तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या जत्रेतली एवढी दुकानं ही असत, खेळण्यांची दुकानं असत, खायची असत, हॉटेला, सगळे आता नाटक बघतात. तर आम्ही आता एक राऊंड मारतो. चल.
हे आमचे बंधुराज.
हा काय, नमस्कार.
कोण तो? काय करतो? काय करतो? पुढे असो ताकी नाही सो करून हा? बाहेर पडलेलं दिसलं काय पोटात होता? हा? बाहेर पडलेलं दिसलंय पुढे काय सुरू केलं नाही सज्ज शिस्तीत नाव घ्यायचा. आई बाबा नाव ठेवला बा. माझ्या आईचं नाव गोदा, माझ्या आईचं नाव गोदा म्हणून माझं नाव सदा. पण शिरा पडल्या आईच्या तोंडात. शिस्तीत नाव घेतलीत तर खरा दिसलंय पुढे काय सुरू केलं या सज्ज. पण ह्यांका काय माहिती हा, तुम्ही.
कितकोय माका सदगो म्हणा, माका फरक पडतो ना, कारण माझा पाळण्यातला नाव सदगो ना, माझा खरा नाव किरो. त्या नावामध्ये वाईट गंमत आ. आणि त्याका कारणीभूत कोण? माझो बापूस. होय माझो बापूस. याचा नाव दत्तो. त्याचो नाही पत्तो. कोणतो नाही म्हणजे तो वर गेलो. कोण तो गेल्यावर खूप दिवस झाले, आता काय ऐकतं? हा? तेव्हा मेल्या नुसळले तुमचे. हा? आता का तर तो माझा बापूस वर गेलो ऐकलास? हा? तो माझो बापूस वर उचापती ऐकलास? उचापती, उचापती म्हणजे काय? तोंडात धरलेली गोष्ट सोडणे नाही. तर ही सगळी माझ्या जन्माच्या वेळची कथा.
मंडळी, या साईडला पण दुकानं असत.
सगळीकडे शेंगदाणे, इकडे चणे, नुसतं पादा
ए ए ओम काय होया?
काय होया.
आमचो बाबू होय तो. <laughs> सगळ्यात घेतला नसता गुटावर.
बाबूला आला, ठीक आहे.
ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय धीमहि. हे शिवशंकरा, पिनाकपाणी डमरुधरा नागभूषणा उमावरा कैलासनाथा, तुझा शिष्य आणि सूर्यपुत्र याचा तुझ्या चरणाशी प्रणाम.
सदा सदा
कोण आहे तो?
सदा सदा सदा
हा, आवाज ओळखीतो वाटता.
सदा. नमस्कार.
नको.
आला.
अं, पण अं,
तुला संदेश पाठविला, मिळाला?
संदेश येऊकच नाही हो. थंडीक मारा घेतो.
अरे तो कशाला तुझ्याकडे पाठवणार
हा, तो तो जैन मग. हो, सगळ्यांका सगळ्यांका बाहेर घालायला तरी पण खात्री करताय.
होता नेहमी का? चल पटकन पटकन पटकन.
थांबा.
अरे वेळ नको, वेळ नको, लवकरात लवकर चल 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 चल.
ए, कोण असा काय रे?
ए?
ए, कोण बोलता काय रे?
बोलवतोय.
माका पहिली माझी सुरुवातच अशी झाली, गेलो घेऊन गेलो, ए, गेलो घेऊन गेलो.
हा हा असा तिकडे तोंड करू ना. अरे हे मला लवकर ये.
हा इलो इलो इलो.
कोण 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 आला, कोण आला, कोण आला, कोण कोण आला, आला कोण?
हा वारो इलो वारो.
<laughs> स्वकर्तव्य परिपूर्ण करत असताना शनी महाराजांची हाक करणी पतन पावतात, क्षणाचा विलंब न लावता महाराजांपर्यंत माझं आगमन अर्थात नमस्कार करणं हेच योग्य होय. पण महाराज राहू केतू चरणी नतमस्तक आहे.
आशीर्वचन, आशीर्वचन आमच्या हस्ताने आम्हाला आम्ही तुम्हाला दिलं, पण क्षणार्धात आम्ही विचार करू लागलो.
हं? होय?
राहू केतू हे शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडले, संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं.
हं?
कारण राहू केतू हे आपलं जन्मजात नाव नव्हे.
मुळीच नाही.
या विश्वाच्या ठिकाणी दानवेश्वर आपण. सामान्य मानवाच्या माहितीसाठी चौदा रत्नांची निर्मिती, पण विश्वात चोवीस रत्नांची निर्मिती झाली. त्या चोवीस रत्नापैकी महत्वाचं रत्न म्हणजे जे गणलं गेलं ते अमृत.
होय,
मग त्याच अमृताची प्राप्ती व्हावी अशी प्रत्येक जीवाची इच्छा.
निश्चितच
हे फार वेगळे.
निश्चितच.
याच्यासाठी या ग्रहमंडलातील प्रमुख ग्रहाला तुम्हाला सहाय्य करायचं आहे.
जत्रा भरल्यासारखी वाटतं दुकानं असली की. हे बघा. अरे शैलेश भाऊ, बरोबर बरोबर.
दादाला गरज आहे इथे.
तर मंडळी बघा,
मंडळाला गरज आहे.
आला देवराज इंद्र,
तुझा मस्तक धडापासून वेगळं करायचोय. आ आ आ आ आ संपला रुद्र स्वरूपी अन्याय केलायस, अपराध केलायस, हाती असणारा दर्भ शस्त्र स्वरूपानं माझ्या पायावर वार केलायस. तीव्र माझी गती, ही तीव्र गती मंदावते.
प्रारब्ध, रोगतन, कर्म तुमचं नाही का?
कर्म तू जाणतोयस.
आठवा, हा देखील तुम्हाला शाप होता की नाही?
हो
एक ना एक दिवस तुमची गती मंदावली जाणार. हा शापच सत्य ठरतोय की नाही?
पार्वतीनं स्वतःच्या मळीपासून निर्माण केलेला पुत्र, त्या पुत्राचं शिर कमल धडापासून वेगळं झालं, आमची दृष्टी पडली म्हणून, आणि म्हणूनच त्याच क्रोधाला पार्वतीला दिलेला हे वलय, हे रुद्र कर्माचं वलय, हे स्वरूप ओंकाराचं स्वरूप, रुद्रत्व दिसतंय. काय पाहतोय? साक्षात रुद्र दिसतोय. काय पाहतोय? साक्षात शिव. माझा देव, माझा देव, माझा देव.